नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेले 7 ते 8 दिवसापासून वैष्णवी हगवणे प्रकरणात संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनता एकीकडे आक्रोश करत असताना या प्रकरणातील मुख्य आरोपी, तुम्ही जर का माझ्या मागे पाहत असाल तर हेच ते तांबडा पांढरा हॉटेल आहे, ज्या ठिकाणी या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेले राजेंद्र हगवणे हे आता जेव्हा मृत्यू झाला, म्हणजे 16 तारखेला त्यांनी जे आत्महत्या केली की त्यांची हत्या झाली, हा जरी प्रकार सगळा आता चर्चेत असला तरी या प्रकरणामधील जे मुख्य आरोपी आहेत राजेंद्र हगवणे, ते याच ठिकाणी या हॉटेलला म्हणजे तांबडा पांढरा हॉटेलला येऊन मटणावरती ताव मारत असलेला आपल्याला पाहायला भेटतंय. हाच तो टेबल आहे ज्या दिवशी 16 तारखेला हगवणे यांनी आत्महत्या केली आणि त्यानंतर 17 तारखेला याच टेबलवरती राजेंद्र हगवणे यांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांसोबत इथे आले. याच टेबलवर बसून त्यांनी अगदीच मटण पार्टी केली. वैष्णवी हगवणे यांची चिता देखील व्यवस्थित शांत झाली नव्हती. त्यानंतर त्यांचे सासरे मात्र कूरकर्मा सासरे ज्यांना म्हणता येईल ते सासरे याच ठिकाणी याच टेबलवर बसून मटण पार्टी करताना आपल्याला पाहायला भेटतंय. या सगळ्या गोष्टीनंतर ते फरार झाले होते. आज जरी पहाटेच्या सुमारात त्यांना पोलिसांनी, बावधन पोलिसांनी स्वारगेट येथून अटक केलेली आहे. परंतु या सगळ्या घटनेनंतर साधारणतः 8 दिवस झाले या सगळ्या घटनेला, 8 दिवस ते पसार होते. पण जेव्हा हगवणे यांचा मृत्यू झाला त्यानंतर राजेंद्र हगवणे याच टेबलवर बसून मटण पार्टी केल्यामुळे आता मावळ तालुक्यामध्ये हे वडगाव मावळ चर्चेचा विषय बनलेला आहे. अजित पवार यांनी देखील याच विषयामध्ये कठोर अशी भूमिका काल मांडली होती. गृहमंत्री जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी देखील पोलिसांना कडक सूचना दिल्यानंतर या हॉटेलमध्ये मटण पार्टी करणारा राजेंद्र हगवणे आता मात्र पोलिसांच्या जाळ्यात सापडलेला आहे. कॅमेरामॅन सागरसोबत मी सचिन शिंदे, वडगाव मावळ.